आपल्या देशामध्ये हजारो वर्षे जो लढा चालू आहे तो फक्त ब्राह्मण धर्म विरुद्ध आम्ही सर्व. या सर्व लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा मनुस्मृतीला धक्का दिला आणि ज्यांना संपत्तीचा अधिकार नव्हता त्यांना गडाचे किल्ले केले, त्यांना मिलिटरीत घेतला, त्यांना अनेक प्रकारे. कारण ब्राह्मण असं समजतात, आर्यभट ब्राह्मण असं समजतात की आम्ही देशाचे मालक आहोत, तुम्ही सगळे दोन वेळचे जेवणाचे अधिकारी आहात. म्हणून या सगळ्या चळवळी झाल्या. चार्वाकची चळवळ असेल, बुद्धाची चळवळ असेल, महावीरांची चळवळ असेल, सम्राट अशोकाचं काम असेल, संत कबीरांचं काम असेल, संत रोहिदासाचं काम असेल, संत ज्ञानेश्वर म्हणतात देव नाही तया पूजी कोण भक्त. गाडगेबाबा सांगतात की देवळात फक्त भटजीचं पोट असतं, देव देवळात नसतो. आणि तीच विचाराची धार फुले शाहू आंबेडकरांनी घेतली. म्हणून आज आपण इथे या बोलू शकतो, इतकी ताकद आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू झाली. तर आपलं काम काय? लोकांना वाटतं की मी कशाला ब्राह्मणवाद ब्राह्मणवाद करतो. माझा कुठल्याही जाती धर्माला विरोधच नाही. मानवता हाच धर्म आणि माणूस हीच जात मानतो. तुम्ही विचारता मला शिव कसा द्यायचा यांना, ताकद त्यांची अजिबात नाही. त्यांचा पायाच मुळे ठिसूळ आहे, काल्पनिक आहे, खोटा आहे. मला देव मानायचा ना माना, मी नाही म्हणलं तरी सांगणार. तुम्ही सांगितलं देव ईश्वर सेवा फक्त गरिबांच्या सेवेत आहे, तो माझा अनुभव आहे, मी अनुभव घेतलेला आहे. तुम्ही देवळात जा, पण देवळात काही वाहू नका. पृथ्वीच देवाने निर्माण केली तर देवाला देण्याचा प्रश्न येतो. पुढे जरी कामाला सुरुवात केली, ब्राह्मण वाड्याची लढाई सुरू केली असं आम्हाला म्हणता येईल. त्यांनी माझ्याशी कुठेही चर्चा करावी. बॉम्बस्फोट असतील, देशाला अशांत करण्याचं काम असेल, आतंकवाद कसे करतात, बॉम्बस्फोट कसे केले, याची सविस्तर चर्चा, सविस्तर रेकॉर्ड आमच्याकडे आहे.